घरगुती भांडी सेट योजनेसाठी महिलांची पहाटेपासूनच गर्दी. अधिकारी बेपत्ता. एका अधिकाऱ्याकडे तीन ते चार जिल्ह्यांचा प्रभार. जामखेडा येथे वाजत गाजत गणरायाला निरोप. शहरात पोलिसांचा चोख बंदोबस्तामुळे शांततेत विसर्जन. पस्तीस हजार घरगुती गणरायांच्या विसर्जनासह सत्तावन्न लहान मंडळांचे केले विसर्जन. मागच्या वर्षी वीस तर यंदा एकोणवीस तास चालले बाप्पांचे शांततेत विसर्जन. शिक्षकांची ऑनलाईन ऑनलाईन माहिती देणे बंद. प्रशासनाविरुद्ध काढणार मोर्चा. जी आर मागे घेण्याची मागणी. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शिक्षकांची सहभाग. डॉक्टर बोंडे यांच्या वक्तव्याने काँग्रेसचे पोलीस आयुक्तालयातच आंदोलन. कारवाईच्या मागणीसाठी खासदार आमदार तीन तास आक्रमक. विसर्जनावेळी पंधरा वर्षीय बालकासह चौघांचा मृत्यू. गणेश भक्तांवर काळाचा घाला, एकाचा शोध सुरू. बहिणीला त्रास देणाऱ्याचा खून, मृतदेह डबक्यात टाकला. नांदेडच्या धर्माबादमधील घटना, पोलिसांकडून आरोपीस अटक. पूर्वीचे सरकार हप्ते घेणारे, आमचे सरकार देणारे. सीएम एकनाथ शिंदे नाद आमचा करू नका, कवितेद्वारे विरोधकांवर ओढले ताशेरे. वेडेवाकडे बोलून महायुतीला अडचणीत आणू नका. अजित पवारांनी शिंदे फडणवीसांपुढेच महायुतीच्या वाचाळवीरांना नेत्यांना सुनावले खडे बोल. चोवीस चोवीस वेळा रेल्वे दहशतवाद्यांच्या निशाण्यावर होत्या का? घसरण्यामागे I S I व इस्लामिक स्टेट, एनआयएला आतापर्यंत काय मिळाले? हिंदू घाबरलेले, कॅमेऱ्यावर बोलायला कचरतात. बांगलादेशातील हिंसेनंतर पिंडदानासाठी गया गाठले, म्हणाले कुटुंबावर हल्ला होऊ शकतो. मनोज जरांगेंना बिग बॉस मध्ये घ्या, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांचा टोला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना काय कळत नसल्याचा आरोप. चेन्नई कसोटीच्या पहिल्या दिवशी अश्विनचे शतक, जडेजासोबत एकशे पंच्याण्णव धावांची भागीदारी. हसन महमूदचे चार बळी, भारत तीन तीनशे एकोणचाळीस पूर्ण सहावर. राजरत्न आंबेडकर अंतरवाली सराटीत मनोज जरांगेंच्या भेटीला, तब्येत बघून झाले भावूक.
वन नेशन वन इलेक्शन म्हणजे राष्ट्राध्यक्ष पद्धत आणण्याचा डावा, अशी निवडणूक घेणे शक्य आहे का? जयंत पाटील यांची जोरदार टीका. भाजप शिवसेना नेत्यांच्या वादग्रस्त वक्तव्यावर अजित पवार नाराज. थेट भाजपकडे वरिष्ठांकडे तक्रार करणार, त्यांचे उत्तरही विचारण्याचे चंद्रकांत पाटील यांचे आवाहन. मनोज जरांगे यांचे बंधू भाऊसाहेब जरांगे यांनी घेतली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट, शेतकऱ्यांच्या समस्या मांडल्या. राहुल गांधी काय म्हणाले आधी ते सांगा, राज्यातील काँग्रेसच्या आंदोलनाआधीच भाजप खासदार अनिल बोंडे यांचे आवाहन. सकाळचे प्रदूषण कमी झाले पाहिजे, नाव न घेता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा संजय राऊत यांना टोला. स्वच्छता अभियान पंधरवाड्याचा शुभारंभ. मोदींचा भविष्यातील नो इलेक्शनचा नारा असेल, वन नेशन वन इलेक्शन ही त्यांची सुरुवात असल्याचा संजय राऊत यांचा आरोप. विधानसभा निवडणुकीत रंगत येणार, तिसऱ्या आघाडीत प्रकाश आंबेडकर, मनोज जरांगे यांना सोबत घेण्याचे प्रयत्न, राजू शेट्टी यांचे संकेत. कोणी शड्डू ठोकत असेल तर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आम्ही लढू, किशोरी पेडणेकरांचा चंद्रपुरात काँग्रेसलाच इशारा. राहुल गांधींचा अपमान सहन करणार नाही, वाचाळवीरांना लगाम घाला, काँग्रेसचे भाजप महायुती विरोधात राज्यभर आंदोलन. मुंबईचे माजी पोलीस कमिशनर संजय पांडे काँग्रेसमध्ये, वर्षा गायकवाड यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश, महायुती सरकारमध्ये भ्रष्टाचाराचा कळस झाल्याचा आरोप. गुणरत्न सदावर्तेंच्या पॅनलची सभा उधळली, एसटी कामगार कृती समिती पदाधिकाऱ्यांचा गोंधळ, एकमेकांवर खुर्ची फेकत राडा. महाराष्ट्रातून मोदी सरकार हटवण्याची सुरुवात, वाढत्या लोकप्रियतेमुळे घाबरलेल्या भाजपकडून राहुल गांधींना धमक्या, काँग्रेसचा आरोप. औंढा तालुक्यातील मारमाथा शिवारात बिबट्याचा वावर, शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचे वन विभागाचे आवाहन. काँग्रेस भाजपला उखडून फेकण्याचे दिवस, या दोन्ही पक्षांनी लुटारू व्यवस्था निर्माण करत आमच्या डोळ्यातून पाणी काढले, बच्चू कडू. मौजमजेला पैसे मिळवण्यासाठी पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्यासाठी तयारीतील टोळी जेरबंद, पाच पाच कोयते जप्त, सापळा रचून लावला पकडले. राज्यात टोळी युद्धाप्रमाणे राजकारण सुरू असल्याचा राजू शेट्टी यांचा आरोप. परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून तिसरा पर्याय देण्याचा प्रयत्न.
सायबर चोरट्यांकडून पाच जणांची शहाऐंशी लाखांची फसवणूक. पुण्यामध्ये फसवणुकीसह I T act नुसार गुन्हा दाखल. रुपाली चाकणकर आणि रोहिणी खडसेंमध्ये जुंपली. आमदारकीच्या राजकारणातून राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्ये महिला नेत्यांनी काढला एकमेकींचा बाप. चिंचवडमध्ये बसणार भाजपला धक्का. अश्विनी जगताप तुतारी फुंकण्यात फुंकणार असल्याची चर्चा, पण जगतापांनी फेटाळले वृत्त. गणेश विसर्जन मिरवणुकीत नाचण्या नाचण्याच्या वादावरून तरुणावर चाकूने वार. पुण्याच्या स्वारगेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अजितदादांचा मराठवाड्यातील पाच जागांवर दावा, पण पाचही जागा राष्ट्रवादी काँग्रेसचा एकही आमदार नाही. महायुतीत जागा वाटपाचा तिढा. अजित पवार यांच्या फेसबुक पेजची स्क्रीनशॉट जाणीवपूर्वक फेक न्यूज पसरवणाऱ्यांवर सायबर क्राईम अंतर्गत गुन्हे दाखल करा. कामाच्या ओझ्यामुळे सीए तरुणीचा मृत्यू. कंपनीने कामाचा अत्याधिक दबाव टाकला, आईचा कंपनीवर गंभीर आरोप, न्यायाची मागणी. हिंगोलीत आंदोलनातही काँग्रेसची गटबाजी उघड. एका गटाचे जिल्हाधिकाऱ्यांना तर दुसऱ्या गटाचे पोलीस अधीक्षकांकडे निवेदन सादर. महाराष्ट्राचा आणखी एक उद्योग गुजरातला. अठरा हजार कोटींची गुंतवणूक, सोलर पॅनल प्रकल्प गेला, विजय वडेट्टीवार यांचा दावा. लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार नाही, पैशांचा थोडाफार परिणाम होईल, पण महायुतीचे राज्य पुन्हा येईल अशी परिस्थिती नाही, शरद पवार.